Kolhapur शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीबाबत वाहतूक पोलीस आणि महापालिका प्रशासनानं प्रभावी उपाययोजना राबवाव्यात, अशा सूचना प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी संबंधित विभागांना दिल्या. शहरातील व्यावसायिकांकडून पार्किंगचा योग्य वापर होतो आहे की नाही याची खातरजमा करून संबंधितांवर कारवाई करावी, अतिक्रमण काढण्याची कारवाई तीव्र करावी, असंही प्रशासकांनी सांगितलं. Kolhapur शहरात वाहतुकीची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. वाहतुकीला सुरळीतपणा यावा यासाठी महापालिका आणि शहर वाहतूक पोलीस शाखेची संयुक्त बैठक प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीला शहर वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे उपस्थित होते. शहरातील वाहतुकीला अडथळा निर्माण होणाऱ्या प्रमुख मार्गांची माहिती मोरे यांनी देऊन या ठिकाणी करायच्या उपाययोजनाही त्यांनी सुचवल्या. शहराच्या प्रवेशद्वाराजवळ दिशादर्शक फलक लावावेत, आवश्यक ठिकाणी सावधानतेचे फलक तसंच थर्मोप्लास्ट पट्टे आखण्याची कामं त्वरित पूर्ण करून घ्यावीत, असे आदेश प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी वाहतूक विभागाला दिले. शहरातील अनेक व्यावसायिक पार्किंगची जागा अन्य कामांसाठी वापरात आहे, त्यामुळं वाहनं रस्त्यावर लागतात आणि वाहतूक कोंडी होते. त्यामुळं नगर रचना विभागानं तपासणी करून पार्किंगच्या जागा मोकळ्या कराव्यात, अशा सूचना प्रशासकांनी दिल्या. अतिक्रमण निर्मूलन विभागानं विनापरवाना फेरीवाल्यांवर कारवाई करावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. बैठकीला अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, शहर अभियंता रमेश मस्कर, इस्टेट ऑफिसर विलास साळोखे, महादेव फुलारी, सुरेश पाटील, अरुण गुजर, निवास पोवार उपस्थित होते.